वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरात जवळपास नऊ ते दहा बौद्ध वस्त्या असून त्यातील अनेक वस्त्या या सध्याच्या शांतिवन स्मशानभूमीपासून खूप लांब अंतरावर असल्यामुळे इतर वस्त्यामधील नागरिकांना भीमनगर येथील शांतिवन स्मशानभूमीकडे अंत्यविधीसाठी जाण्यासाठी गैरसोयीचे होत आहे. त्यामुळे मिलिंद नगर शेजारील सर्वे नंबर पंच्याहत्तरमध्ये परळी नगर परिषदेची मोकळी जागा असून सदर जागा बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीसाठी देण्यात यावी ही मागणी गेल्या अनेक वर्षापासून करण्यात येत असून त्याची दखल घेत परळी नगर परिषद प्रशासनाने येत्या सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत सदर जागा पोलीस बंदोबस्तामध्ये खुली करून देण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले आहे. यानंतरही सदर जागा बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीसाठी उपलब्ध करून नाही दिल्यास आंदोलन तीव्र करून भविष्यात अंत्यविधीचे प्रेत परळी नगरपालिकेसमोर आणून ठेवण्यात येईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते भगवानराव लोंढे यांनी दिला आहे. पाहूया. मिलिंद नगर या परिसरामध्ये आलेलो आहोत. सर्वे नंबर पंच्याहत्तरमध्ये पर्यायी दुसरी एक स्मशानभूमी बौद्ध समाजासाठी देण्यात यावी या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून समाजाच्या वतीने परळी नगर परिषदेला निवेदन दिलेले आहे आणि आता ही मागणी वरचीवर जोर धरू लागली आहे. तर त्या संदर्भात समस्त समाजाच्या वतीने त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेण्यासाठी आज आपण परळी शहरातील मिलिंद नगर या परिसरात आलेलो आहोत. आज आपल्यासोबत आहेत आदरणीय भगवानजी लोंढे सर.
हॅलो,
तर यांना आपण चौकशी करू, आपण यांना चर्चा करू. सर, आपलं काय म्हणणं आहे?
आहे इथं इथं म- समाज मंदिरात आहे.
माझं म्हणणं असं आहे की परळी शहरातील सर्व बौद्ध उपासक आणि उपासिकांना तिकडच्या स्मशानभूमीमध्ये जाण्यासाठी चार ते पाच किलोमीटरचा प्रवास करावा लागतो.
आहे इथं काम चालू आहे. हा, नंतर येतो. जरा नंतर आता ते पत्रकार परिषद चालू आहे.
त्याच्यापेक्षा मिलिंद नगर, भीमवाडी, भीमानगर, सिद्धार्थनगर, फुलेनगर, बाजूलाच गौतमनगर आहे. या पाच सहा वस्त्याला या ठिकाणी स्मशानभूमी शासनानं एकोणीसशे ब्याण्णवला ठराव घेतला. त्यामध्ये तो ठराव सर्वसाधारण सभेत संमत झाला. त्याच्यानंतर दोन हजारमध्ये एक ठराव संमत झाला. त्याच्यानंतर दोन हजार बारामध्ये एक हा ठराव संमत झाला. तीन वेळेस सर्वसाधारण सभेमध्ये ठराव घेऊनही नगर परिषदेने आजतागायत स्मशानभूमीची आम्हाला व्यवस्था केलेली नाही.
जाणून बुजून
जाणून बुजून ही व्यवस्था करण्यात आलेली नाही, कारण ही व्यवस्था तीन वेळेसच्या ठरावात संमत होत असताना सुद्धा एम I D सीमध्ये काही वेळेस टाकण्यात आलं. त्याच्यानंतर या ठिकाणच्या नागरिकांची हालाअपेष्टा व्हावी. अरे कमी क-, ज्या आपण म्हणतो ज्यांच्या हाती पाळण्याची दोरी तो जगाचा उद्धारी, पण पालकमंत्री आमच्या इथले असताना सुद्धा मिलिंद नगरला स्मशानभूमी देऊ शकत नाहीत. किती मोठी शोकांतिका आहे.
सामाजिक न्याय मंत्री असतात.
सामाजिक न्यायमंत्री आणि पालकमंत्री देखील असताना मिलिंद नगरला स्मशानभूमी नाही, फुले नगरला स्मशानभूमी नाही.
भीमवाडीला स्मशानभूमी नाही. या प्रत्येक ठिकाणच्या नागरिकांची दुर्व्यवस्था होत आहे. जिवंतपणी तर हालापेष्टा होतच आहेत, पण मेल्याच्या नंतर तरी शासनाने हालापेष्टा करू नयेत अशी आमची अपेक्षा आहे.
जर नगरपालिकेनं सत्तावीस तारखेपर्यंत जर कारवाई नाही केली तर आपण पुढे काय दिशा करणार?
नगर परिषदेने सत्तावीस तारखेपर्यंत जर याच्यावर निर्णय घेतला नाही तर या पाच ते सहा वस्त्यामध्ये जर कुठलीही व्यक्ती दगावली तर नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीसमोर दहन करण्यात येणार आहे, याची नगरपालिका प्रशासनाने नोंद घ्यावी आणि त्याला नगरपालिका प्रशासन सर्वस्वी जबाबदार असणार आहे.
या ठिकाणी भीमानगर हा परळी शहरातील एक शेवटचा भाग असलेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा अनेक समस्यांनी ग्रसलेला हा भाग आहे. त्या संदर्भात तेथील सामाजिक कार्यकर्ते आदरणीय योगेशजी मुंडे यांच्याही प्रतिक्रिया आपण घेणार आहोत.
निश्चितपणे आता लोंढे सरांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे बौद्ध स्मशानभूमीचा आणि परळी नगर परिषदेची अठरा एकर तीन गुंठेची जागा आहे, त्यामध्ये स्थानिक नगरसेवकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अतिक्रमण करण्यात आलेलं आहे अशी चर्चा आहे. परंतु त्या नगरसेवकाला या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक असं आव्हान आहे की तुम्ही नगरसेवक आहात तर तुमचे जे अधिकार आहेत त्याचं तुम्ही दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं आपलं तुमचं कार्य नसलं पाहिजे. आज बौद्ध समाजाला अत्यंत जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा असा जो प्रश्न आहे बौद्ध स्मशानभूमीचा, तो खूप पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती आज परळीतल्या बौद्ध समाजातील नागरिकांना या ठिकाणी स्मशानभूमी, शांतिवन स्मशानभूमी खूप दूर होते. पाच ते सहा किलोमीटरचं अंतर त्या ठिकाणी कापून जावं लागत आहे आणि नगर परिषदेच्या अंतर्गत असलेली, नगर परिषदेच्या ताब्यामध्ये असलेली हे स्मशानभूमी जी आहे ती या ठिकाणी व्हावी. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे सत्तावीस तारखेपर्यंत जर ते ते अतिक्रमण हटवून ही बौद्ध समाजाची स्मशानभूमी त्या ठिकाणी जर नाही झाली तर सरांनी सांगितल्याप्रमाणे निश्चितपणे समाजाचा उद्रेक होईल. समाजाच्या भावना इथल्या लोकप्रतिनिधींनी, इथल्या पालकमंत्र्यांनी, इथल्या आमदारांनी, खासदारांनी आणि सामाजिक न्यायमंत्री व नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी यांनी ह्या सगळ्या गोष्टीची बाब ही अतिशय गांभीर्यपूर्वक, लक्षपूर्वक या ठिकाणी घेण्याची गरज आहे. जर नाही झालं तर निश्चितपणे समाज हा परळी नगर परिषदेच्या कार्यालयाच्या समोर जर कुठल्या बौद्ध समाजाचा, बौद्ध अनुयायाचा जर निधन झालं तर निश्चितपणे त्यांच्या कार्यालयासमोर दफनविधी त्या ठिकाणी करण्यात येईल.
अशाच पद्धतीने इंदिरानगर परिसरातीलही लोकांना या समस्येचा सामना करावा लागत आहे. इंदिरानगर वासियाच्या वतीनं या ठिकाणी आपण कार्यकर्त्याच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ.
जे काय लोंढे साहेबांना सांगितलं, मुंडे साहेबांना जे सांगितलं योगेशजीनं, त्या पद्धतीनं बरोबर आहे त्यांचं म्हणणं. आणि जाणीवपूर्वक जर कुणाला जर त्रास देत असेल नगरपालिका तर ते त्रास देऊ नये. तर एकोणीसशे ब्याण्णव असं तेव्हापासून ठराव जे पास झालेला आहे तो ठराव त्यानं तेव्हापासून पास झालेला ठराव आणखीनही त्यानं अंमलात आणलेला नाही. त्यासाठी मी माझ्या वतीनं, या माझ्या गल्लीच्या वतीनं असं त्यांना समजून सांगतो किंवा त्यांना लवकरात लवकर स्मशानभूमीसाठी जे काय आहे ते त्यांना जागा द्यावी, देण्यात यावी आणि बांधून देण्यात यावी.
आणि बांधून देण्यात यावं.
मिलिंद नगर परिसरातील सर्वे नंबर पंच्याहत्तरमध्ये बौद्ध समाजासाठी स्मशानभूमी तात्काळ देण्यात यावी. येणाऱ्या सत्तावीस तारखेपर्यंत पोलीस बंदोबस्तामध्ये त्या ठिकाणी स्मशानभूमीची जागा अक्वायर करण्यात येईल अशा पद्धतीनं परळी नगर परिषदेने यापूर्वीच सचिन रोडे यांनी दिलेल्या निवेदनावर लेखी दिलेला आहे.
महिलाची.
यथाकदाचित सत्तावीस तारखेच्या नंतर जर परळी नगर परिषदेने पुढील योग्य ती कारवाई नाही केली तर पुढील येणारे जे प्रेत असेल ते नगरपालिकेपुढे आणून ठेवण्यात येईल अशी जळजळीत प्रतिक्रिया समस्त समाजाच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कॅमेरामन कबीरासह आर एच टी सी न्यूजसाठी Vaijnath Gaikwad, परळी.